खेकडा मसाला बघा तीनशे रुपयात. सुरमई थाळी फक्त साडेतीनशे रुपये. मंडळी बघा इकडे बांगडा फ्राय करत आहेत. नामापूर मालवण. नमस्कार मंडळी, कोकणी हसलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहन स्वागत करतोय पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजचा आपला व्हिडिओ पूर्ण खास आहे. आज आपण भेट देणार आहोत रत्नागिरी सिंधुदुर्ग रहिवासी मंडळांनी आयोजित केलेला मालवणी महोत्सव. हा महोत्सव आयोजित केलेला आहे उल्हास नदी चौपाटीवर बदलापूरमध्ये. या महोत्सवामध्ये आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे व्यापारी वर्ग आहेत ते पूर्णपणे इकडे येणार आहेत. आणि तसंच इकडे आपल्या मालवणी खाजं, रत्नागिरीचे मसाले, इसवण आपली थाळी, सुरमई थाळी, पापलेट थाळी सगळं इकडे भेटणार आहेत. हा महोत्सव बारा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर पर्यंत आयोजित केलेला आहे. या महोत्सवामध्ये आपल्या रत्नागिरीचे नमन, मालवणी दशावतार, महिलांसाठी होम मिनिस्टरचे कार्यक्रम, लहान मुलांसाठी कार्यक्रम सगळं इकडे रात्री आयोजित केलेलं आहे. चला या व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. चला मंडळी, पोहोचलो आता उल्हास नदी चौपाटीवरती. मंडळी बघा, इकडून चौपाटीवर जायचा रस्ता इकडे आहे आणि इकडे आपला कोकण महोत्सव रत्नागिरी सिंधुदुर्ग मंडळ. चला पूर्ण महोत्सव बघा, गर्दी हळूहळू वाढत असा. आणि आता आपण महोत्सवात बघा पूर्ण आकाश पाळणी आणि त्यासमोरला ब्रेक डान्स सगळं आणि लहान मुलांसाठी सगळं आयोजित केलेला. तर नक्की तसंच या साईडला लहान मुलांसाठी घसरगुंडी, ब्रेक डान्स आणि इकडे हा जायंट व्हील.
कोळी गाणे म्हटलं की कोकणाची आठवण आली आणि आगरी कोळी बांधव म्हटलं की खऱ्या अर्थानं जय भवानी, हर हर.
तर मंडळी, मालवणी महोत्सव सुरुवात झालेली आहे, आता इलेलाच आहे. आणि बघा
ज्या ठिकाणी आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी.
एक विराय तुझी भरी नोटी अन नारळ.
बघा इकडे सिंधुदुर्ग नागरी पतपेढी अंबरनाथ मर्यादित आहे. तर तुम्हाला जर कर्ज वगैरे घ्यायचं असेल तर नक्की इकडे बघा, त्या साईडला पण आहे सोने, कारण सगळं कर्ज उपलब्ध आहे.
जादू आहे आणि आज तोच कोकण महोत्सव या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि कोकण भाषेची सुंदर खाद्य संस्कृतीची आठवण झाली आणि त्या सुंदर खाद्य संस्कृतीचं आयोजन नियोजन सुद्धा आपण आपल्या कोकण महोत्सवाच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. लहान मुलांसाठी भव्य दिव्य बालनगरीचं सुद्धा.
कर्नल सर, या साईडला बघा लहान मुलांसाठी खेळायचे पण पाणी आणि बोटिंग लहान मुलांसाठी. मंडळी बघा पूर्ण हे लागलेला जत्रा. मंडळी स्टार्टिंगलाच आहे कल्पना मसाले, खास आपला गाव रत्नागिरी वरवडे इथून, आणि त्याच्या बाजूलाच आहे भोगटे मसाले, मालवण मसुरे. तसं इकडे विविध प्रकारचे मालवणी मसाला, तिखट मसाला, मटण मसाला ठेवलेला आहे, गावठी पोहे, सोला, परत उकडे तांदूळ. तसंच इकडे आपले उकडे पेजे तांदूळ, कोंबडी वड्याचं पीठ, पोहे, परत इकडे बघा भाजका मसाला, नाचणीचा पीठ, सोला, आगळ, हळद सगळं अवेलेबल आहे. तसंच इकडे सोला ठेवलेले आहेत आणि त्याच्या बाजूला जस्ट गावठी पोहे आणि हे मसाले. बघा यांचा नंबर पण दिलेला आहे. जर तुम्हाला मोठ्या संख्येने जर ऑर्डर घ्यायची असेल तर नक्की ऑर्डर करा आणि कल्पना मसाल्याकडून नक्की खरेदी करा आणि ऑर्डर पण घेतात. तसंच या साईडला काला खट्टा, जुहू बीच, जुही बीच, मुलींचे हेअरबँड सगळं कानातले सगळं इकडे अवेलेबल आहे. तसाच विविध प्रकारचं लोणचा बघा, आंब्याचा, परत हे बघा कारला, तोराचं कारला, परत गोड लोणचं, सगळं विविध प्रकारची पापड या सगळं अवेलेबल आहे. जय भवानी लोणचं पापड सेंटर. तर तुमका जर ऑर्डर करूची आहे तर नक्की ऑर्डर पण मोठ्या संख्येने करू शकता. सिंदखेड मसाले, धामापूर मालवण. तसंच बघा विविध प्रकारचा लोणचा अवेलेबल आहे. इकडे बघा कैरीचा लोणचा, मिरचीत भरलेला लोणचा, परत बघा आंबाडा, आंबाडा, आंबाडे, तोरा, कारला, गृहिणी पापड लोणची, आणि त्यांच्याकडे पापड पण नक्की भेटतो.
मालवणी मच्छी सेंटर खास फोंडा घाटातून कणकवली. तर बघूया काय काय आता. बघा सगळ्या प्रकारचे मासे ठेवलेले आहेत, बांगडे, तारले, मोरी. तसाच इकडे बघा काकींनी गोलमो, कोळंबी, मच्छी विकत ठेवलेली आहे. एकदम पॅक आणि सुटसुटीत आहेत. काय कसे कसे बांगडे?
काय पाहिजे? बांगडे शंभरला पाच.
चला मंडळी, फिरत फिरत मालवणी हॉटेल, माड्याची वाडी, तालुका कुडाळ. आणि बऱ्यापैकी गर्दी बघा, हळूहळू गर्दी वाढत हा आणि अजून पण गर्दी होतली. समर्थ कृपा व्हेज चायनीज कुडाळवरून. चला चिकन थाळी तीनशे रुपये, पापलेट थाळी चारशे रुपये, बांगडा थाळी दोनशे साठ रुपये लिहिलेला आहे, सागोती वडे तीनशे रुपये. या साईडला मटन थाळी चारशे रुपये,
सिंगल प्लेट घेऊन वडे भाकरी वही तरी गावतली आणि थाळी वही तर थाळी पण असा.
सुरमई थाळी साडेतीनशे रुपये, कोंबडी वडे दोनशे साठ, कोळंबी थाळी तीनशे साडेतीनशे रुपये. तसंच या साईडला वजरी मसाला अडीचशे रुपये, जवळा मसाला एकशे ऐंशी, चिकन किमा दोनशे वीस, कलेजी दोनशे, मटन मसाला तीनशे, चिकन मसाला दोनशे, सुका चिकन अडीचशे, शिंपली दोनशे, पापलेट दोनशे वीस रुपये, पापलेट कढी.
सूरज, एक कोलंबी मसाला पार्सल छोटा. दादू, वडे भाकरी.
परत वडे साठ रुपये, कोळंबी मसाला अडीचशे रुपये, परत तीनशे रुपये कोळंबी.
हा, छोटी वाली. तीन बांगडाकडे तीन.
आणि खेकडा, सगळ्यांचा आवडता खेकडा तीनशे रुपये खेकडा मसाला. आणि सोलकढी घेऊची आता तीनशे रुपये.
अरे, तीन बांगडाकडे आहे रे.
आणि या साईडला खिमा आणि सुका चिकन अडीचशे अडीचशे रुपये प्लेट.
पाव पाहिजे का बाबू?
चला इकडे लॉलीपॉप फ्राय करून ठेवलेले आहेत आणि तसाच बांगडा, बांगडा पण फ्राय होत आहे.
काय झालं?
सुरमई ऑलरेडी फ्राय केलेली आहे.
ऑर्डर काय येत नाही बाहेर.
इकडे बघा जवळा पाव तीस रुपये, वजरी पाव तीस रुपये, चिकन कलेजी पाव तीस रुपये आणि चिकन खिमा पाव पण तीस रुपये.
जनार्दन.
मस्त सुंदर बघा फ्राय आणि मस्त छान वाटतं.
कलेजीला पीस एकदम चांगले मिळाले, व्यवस्थित चांगले मिळाले.
आणि इकडे बघा सगळ्यांचा आवडतो खेकडा मसाला.
बाबा पडता रे नुसता.
तर मंडळी आता घेतला आपण, काय घेतलंय का?
बाका नंतर कलेजी पाव आणि बांगडा कलेजी असं काय करतोस बाबा तू?
कलेजी पाव. आणि आता घेतले बांगडा थाळी, सोबत आज गोलमो, बांगडा कळी, कांदा आणि तांदळाची भाकरी आणि भात. चला मंडळी सुंदर जेवून घेतलंय. म्हणजे आपण बांगडा थाली घेतली, दोनशे साठ रुपये होती बांगडा थाली आणि त्याच्यासोबत बांगडा आपला कोलंबी सगळं होतं. तर इकडे एक दुकान लागलेलं आहे मालवणी हॉटेल, आपल्या माड्याची वाडी, तालुका कुडाळ.
काय प्रकार आहे जरा घे घे घे. आता ते विचारायचा परत
कर्नल सर,
काय ते बघ ना.
कशी आहे टेस्ट?
या देईल तो बयान आजीबाई होत्या. आजीबाई मराठी आजीबाई होत्या आणि वयाप्रमाणे खपाखप पप्प्या भरून घेतात. नंतर आजीबाई आजोबाला अजून दोन का टाकून ते कवड्यात नाही घेऊ शकतो.
घे घे परत.
त्या बाईला झुमकं दिलं बरोबर आहे, त्या बाईला नेकलेस दिलं बरोबर आहे, त्या बाईला साडी दिली बरोबर आहे, पण दादा तुला हे माहिती त्या बाई.
कुल्फी. खास जळगावचे बघा नाचण्याचे पोंगे, म्हणजे भाजल्यावर छान लागतात टेस्ट आणि कॅल्शियम पण वाढवते. बघा, रामेश्वर एंटरप्राइजेस. बोला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल बदलापूर कोकण महोत्सव, तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सुंदर एका नवीन प्रवासात.